नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
जलालखेडा येथे गजानन महाराज यांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. जलालखेडा येथे गजानन महाराज यांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. भजन कीर्तन करत संपूर्ण गावात फिरून गजानन महाराजांची पालखी फिरवण्यात आली. तसेच सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सकाळी आठ वाजता लक्ष्मी माता मंदिर जलालखेडापासून तर दुपारी एक वाजतापर्यंत गावात पालखी फिरवण्यात आली. त्यानंतर एक वाजता पालखी मंदिर परिसरात पोहोचली. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आरती, पूजा अर्चना करण्यात आली. त्यानंतर भारुडाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. भारुडाचा कार्यक्रम संपल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. असंख्य भक्त पालखीमध्ये सामील झाले होते आणि असंख्य भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. विविध ठिकाणचे खालील प्रकारे वेगवेगळे भजन मंडळी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन कुलदीप हिवरकर, प्रमोद पेठे, मनोज कुवारे, नितीन नागपुरे, मेहबूब बाणवा, सुधीर खडसे, राजेश खेडकर, राजेश डोंगरे, प्रवीण जीवतोड, सुशील खुटाटे, कौस्तुभ पेठे, बबलू नागमोते, दीपक गायकवाड, निशिकेश हिवरकर, झुमेश लिखार, रामभाऊ ढोहरे, प्रकाश सातपुते, मंगेश बारमासे, निलेश दामेधर, यशवंत बुटे, चंदू सोनकुसळे, मनोज कळंबे असे सर्व भक्तगण उपस्थित होते. साजिद पठाण, नागपूर.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.